दारव्हा तालुक्यातील भुलाई या गावामध्ये शेतकऱ्याने पोळा सण मोठ्या उत्साहात साजरा केला. दारव्हा येथून जवळच असलेल्या मौजे भुलाई या ठिकाणी दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजी शेतकरी, गावकरी यांचा जीवाभावाचा पोळा हा सण सर्व गावातील लोकांनी अतिशय उत्साहात व आनंदात तसेच शांततेत पार पाडला. गावातील शक्तीची व भक्तीची देवता बजरंगबली यांच्या आशीर्वादाने निसर्गरम्य वातावरणात वरुण राजाच्या कृपादृष्टीमध्ये गावातील स्त्री, पुरुष, बालगोपाल, अबालवृद्ध यांनी पोळ्याचा आनंद लुटला. ह्या आनंददायी सणाचा शेतकऱ्यांनी आणखी आनंद द्यावा व तसेच सामाजिक ऐक्य, एकता, प्रेम, जिव्हाळा अबाधित राहण्याकरिता ह्यावर्षी गावातील नागरिक ॲडव्होकेट मनोज कावळे यांनी शेतकऱ्यांची व सर्वांची श्रमिक देवता व शेतकरी यांच्या प्रती आदरभाव व्यक्त करून उत्कृष्ट बैलजोडी उपक्रमाअंतर्गत प्रथम बक्षीस रुपये 1001, द्वितीय 501 रुपये व प्रोत्साहनपर 201 रुपये देऊन सत्कार केला. ह्यामध्ये गावातील अनेक शेतकऱ्यांनी भाग घेतला होता. तसेच त्या सर्व जोडींचे योग्य परीक्षण करून गावातील श्री राजू मोहतुरे व श्री रमेश भाऊ चव्हाण यांच्या जोडीने प्रथम क्रमांक मिळवला आहे. द्वितीय क्रमांकाचे शेतकरी बंधू बाबूसिंग जाधव हे मानकरी ठरले आहेत, तर तिसरा क्रमांक प्रशांत कावळे यांनी पटकावला आहे. सर्व विजेत्यांना गावातील मान्यवर श्री राजू पाटील ठाकरे, पोलीस पाटील रतनभाऊ पाटील, ॲडव्होकेट मनोज कावळे, गजानन मिरासे, विक्रम राठोड, गणेशराव कावळे, शंकरराव नागलवाडे, गजानन मिरासे व इतर मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व रोख रक्कम देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. या उपक्रमाला सर्वांनी सहकार्य केले व गावात आनंद व शांतता अबाधित राहण्याकरिता अशा उपक्रमांची गरज असावी अशी भावना व्यक्त केली.